जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतली, काय कारण होतं, काय विषय होता?
जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेण्यामागे कारण हे होतं की एक अ, म- नगर जिल्ह्यामध्ये आकसापोटी अ, काही लोकांना अ, ठरवून अ, त्यांचं अ, कुठलं म्हणणं न ऐकून घेता त्यांचं अतिक्रमण सिद्ध करायचं आणि ते अ, पाडण्याचा अ, कट या ठिकाणी जिल्ह्यामध्ये अ, अ, गेल्या अनेक दिवसापासून चालू आहे. त्याचंच अ, एक उदाहरण म्हणजे एक अ, जो माणूस कायद्याच्या चौकटीत काम करतो, जो माणूस हायकोर्ट सुप्रीम कोर्टामध्ये प्रॅक्टिस करणारे आमचे अभिषेक भगत म्हणून बुऱ्हाणनगरचे देवीचे भक्त आहे आणि त्या परिसरामध्ये त्यांचा स्वतःचा लेआउट असताना, स्वतःच्या सगळ्या त्या अ, जागेचा टॅक्स भरलेला असताना, सगळ्या परमिशन असताना सुद्धा अ, त्यांचं म्हणजे बिहार आपण जे म्हणतो आपल्या बोलीभाषेत एकदम अ, गुंडगिरी पद्धतीने पोलीस प्रशासनाचा वापर करून, महसूल प्रशासनाचा वापर करून सकाळी सात वाजता कुठलं नोटीस न देता त्यांचं अडीच तीन कोटी रुपयाचं मंगल कार्यालय उद्ध्वस्त केलं. त्या मंदिराची सुद्धा अ, काही म, म, पालखीसारखे कमान सुद्धा अ, त्या ठिकाणी जमीनदोस्त केली. एका बाजूने तुम्ही सांगायचं की आम्ही हिंदुत्वाचं काम करतो आणि दुसऱ्या बाजूने तुम्ही हिंदुत्वाचं अ, ज्या गोष्टी अकराशे वर्षापासूनची जी बाल पालखी त्या मंगल कार्यालयामध्ये ठेवली होती ती पालखी सुद्धा अ, म, तिचे म, दुरा हे केले ना एकदम अ, पोडतोड अ, तोडफोड करून टाकलेली. असा जो प्रकार चालू आहे त्या बाबतीत आम्ही कलेक्टर साहेबांना भेटलो. नगर शहरामध्ये सुद्धा आयुक्ताच्या इतक्या चुकीच्या कारवाई, आमच्या पारिजात चौकामध्ये लोकांकडे उतारा असताना सुद्धा त्यांचं ऐकून न घेता त्यांचे गाळे जमीनदोस्त केले. काल वडगाव गुप्ता या ठिकाणी आमचे भिल्ल समाज, अ, आदिवासी समाजाचे लोक पन्नास वर्षापासून राहतात, त्यांच्याकडे सुद्धा काही कायद्याचा आधार असताना सुद्धा त्यांचं काल म्हणणं न ऐकून घेता त्यांचे सुद्धा झोपड्या जमीनदोस्त केलेल्या आहे. ही अशी चुकीची पद्धतीची कारवाई या ठिकाणी चालू आहे. त्याबाबत आम्ही सर्वजण आज कलेक्टर साहेबांना भेटलो. तुम्ही स्वतः लक्ष घातला आणि ज्या दिवशी अधिकाऱ्यांनी चुकीच्या पद्धतीने कारवाई केली कुठल्या राजकीय आकसापोटी त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे ही आमची मागणी आहे.
या लोकसभेला असो, विधानसभेला असो, ज्यांनी काम केलं नाही अशांना टार्गेट करण्याचा हा प्रकार वाटत नाही का?
अशांनाच एक ठरून टार्गेट केलं जातं की या भागामध्ये हा- या कार्यकर्त्याने आपल्या विरोधी काम केलेलं आहे, मग त्याला त्रास द्यायचा, मग त्याचं कुठलं म्हणणं न ऐकून घेता त्याचं राहतं घर सुद्धा जमीनदोस्त करायचं, त्याचं व्यावसायिक वास्तू सुद्धा जमीनदोस्त करायचा, असा जो प्रकार चालू आहे. आमचे अभिषेक भगतांचे जो प्रकार झाला कुठला कायद्याचा आधार नाही, सगळं अ, त्यांचा लेआउट स्वतःचा दोन ते अडीच लाख रुपये टॅक्स त्या ठिकाणी त्या जागेचा भरलेला असताना सगळं असताना कुठं नाही, उलट त्यांच्या स्वतःच्या जागेत गा ग्रामस्थांसाठी सुखसुविधेसाठी काही रस्ते काढून दिलेले, म्हणजे कुठला आधार नसताना डायरेक्ट सकाळी सात वाजता गुंडाराज पद्धतीने यायचं, शंभर दीडशे पोलीस लोक घेऊन यायचे. काही गुंड प्रवृत्तीचे लोक सुद्धा खाजगी स्वरूपात तोंड बांधून त्या ठिकाणी आले आणि ते सगळंचे सगळं जमीनदोस्त केलं.
जर हा प्रकार थांबला नाही किंवा जर हा प्रकार वाढतच गेला तर आपली भूमिका काय राहील या बाबतीत?
नाही, हा प्रकार जर थांबला नाही तर आम्हाला कुठंतरी ठोस पाऊल उचलावं लागणार आहे. तुम्ही वेगळ्या पद्धतीने जर समाजाला जर वेठीस धरत असणार तर त्यांना धडा शिकवण्याची ताकद आमच्यात आहे. त्यामुळे आम्ही महाविकास आघाडीच्या पद्धत सर्व महाविकास आघाडी सगळे एकत्र येऊन त्या गोष्टीला त्या ठिकाणी विरोध करणार. नगर शहरातल्या आयुक्तांना सुद्धा मी तुमच्याद्वारे सांगतो, तुम्ही सुद्धा आयुक्त साहेब तुम्ही थांबा. तुमच्या जर महानगरपालिकेतले सगळे आम्ही जर सगळ्या कारनामे जर काढले तर तुम्हाला पळती भुई थोडी होईल, हे तुम्हाला त्या ठिकाणी सांगतो. महसूल प्रशासनातील सुद्धा सर्व अधिकाऱ्यांना सांगतो, चुकीच्या पद्धतीने कारवाई करू नका. अधिकाऱ्यांना जर फोन केला तर अधिकारी सांगतात तुम्हाला माहित नाही का आमच्यावर किती दबाव आहे. अरे तुमच्यावर दबाव आहे मग याचा अर्थ तुम्ही लोकांना उद्ध्वस्त करता का?
महानगरपालिकेमध्ये साधं टेंडर भरायला सुद्धा कोणी येत नाही, बाहेरच्या लोकांना खूप दमदाटी केली जाते. आजही तो प्रकार चालू आहे.
अहो कालच महानगरपालिकेत एक स्क्रॅपचं टेंडर होतं, त्या ठिकाणी काही गुंड प्रवृत्तीचे लोक बसून ठेवले. कोणी टेंडर भरायला आल्यानंतर त्याला दमबाजी करायची आणि त्याला का काढून द्यायची. शेवट मी माझ्या कार्यालयातल्या माणसाला पाठवलं आणि काही विशिष्ट लोकांना टेंडर भरायला लावलं. ही चुकीची पद्धती, हे थांबलं पाहिजे ना. राजकारण सत्ता आज ना उद्या बदलत असते, तर अधिकाऱ्यांनी ते सगळं समतोल ठेवला पाहिजे. हे सगळ्यात महत्त्वाचं. तुम्ही लोकांचं आयुष्य उद्ध्वस्त करून आयुष्य बरबाद करून तुम्हाला काही भेटणार नाही. एक दिवस याची किंमत मोजावं लागणार आहे.
त्याच अधिकाऱ्याला या ठिकाणी बसवण्याचा घाट घातला जाणार आहे, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
त्याच अधिकाऱ्याला बसवण्याचा घाट घातला जातो याचा अर्थ तुमचे त्यांच्याशी आर्थिक हितसंबंध गुंतलेले आहे. मी ज्या जलजीवन विषय जलजीवन मिशन योजनेच्या बाबतीत जे बोलतो त्याचे माझ्याकडे सगळे पुरावे. मी जलशक्ती मिनिस्टर सी आर पाटील साहेबांना भेटलो, ते सगळे फोटोकॉपी, सगळे व्हिडिओ, पेनड्राईव्ह त्या ठिकाणी त्यांना दिलेला आहे आणि त्यांना सांगितलं केंद्रीय स्तरीय चौकशी समिती लागली पाहिजे आणि त्यामध्ये I S दर्जाचा अधिकारी त्या समितीत चौकशीला आला पाहिजे, ही माझी मागणी आणि त्या बाबतीत कार्यवाही चालू आहे. हा फक्त नगर जिल्ह्यातला एक स्कॅम नसून हा राज्यातला सगळ्यात मोठा स्कॅम आहे. जलजीवन ही योजना एखाद्या गावात झाल्यानंतर तीस वर्षे त्या गावामध्ये परत ती योजना होत नाही आणि जर फक्त कागदोपत्री जर ह्या योजना होणार असतील, निकृष्ट दर्जाच्या जर होणार असतील, तर एखादा पाईप एक फुटाव अर्धा फुटाव जर गाडला जाणार असेल तर ज्या कंपनी पाईपच्या कंपनी अप्रोल नाही त्या कंपनीचे जर पाईप टाकले जाणार असेल आणि ती योजना जर पूर्णत्वास जाणार नसेल तर हे चुकीचं आहे. त्यामुळे आम्ही हे सगळं केंद्र सरकारला, कारण जलजीवन मिशन योजनेमध्ये केंद्र सरकारचा मोठा वाटा आहे. त्यामुळं केंद्र सरकारच्या जलशक्ती मिनिस्टरला या सगळ्या गोष्टी सांगितल्या आणि केंद्रीय स्तरीती स्तरीय समिती लवकरात लवकर या सगळ्या चौकशीसाठी येणार आहे.
पण इथले कामं ठप्प आहे. सरकारकडं, राज्य सरकारकडे पैसा नाही, केंद्राकडे पैसा आहे. मग हे होणार कसं आणि मिशन पूर्ण होणार कसं? आणि प्रशासन तर सांगते आम्ही एकोणसाठ गावं आज आम्ही ते मुक्त केले, टँकर मुक्त केले, असं त्यांनी दावा केलाय.
अहो, प्रशासनाला सांगण्यापेक्षा तुम्ही पाहिलं असेल, मी ज्यावेळेस दिशा समितीची मिटिंगमध्ये अधिकाऱ्याला विचारलं की किती जलजीवन मिशन योजनेमध्ये गावांचे कामं पूर्णत्वास आले, त्यांनी सांगितलं मला दोनशे दहा गावामध्ये पूर्ण झालेली पूर्ण झालेली आहे. आणि मी ज्यावेळेस चौकशी केली त्यावेळेस प्रत्यक्षरित्या पन्नास गावामध्ये सुद्धा त्याचे पूर्णत्वास पूर्ण झालेले नाही योजना. म्हणजे हे फक्त कागदोपत्री घोडे नाचवण्याचं काम केलं जातं. एखाद्या ठिकाणी योजनेचं काम पंचवीस टक्के करायचं, बिल काढायचं सत्तर टक्के. एखाद्या ठिकाणी साधा जुना खड्डा असेल तर त्यावरच रिंग टाकायची, विहिरीचं बिल काढायचं. अशा प्रकारचा हा मोठा अधिकारी, ठेकेदार असा मिळून हा जलजीवनचा स्कॅम्प आहे. एम जी पी मधले काय एका अधिकाऱ्याची, वारे नावाच्या अधिकाऱ्याचं निलंबन सुद्धा ह्याच कारणामध्ये दोन दिवसापूर्वी झालेलं आहे.